तुम्ही जो व्हिडिओ पाहताय तो व्हिडिओ केरळचा नाहीये, तो व्हिडिओ आहे आपल्या कोकणातला. नेमकं कोकणातला कुठला हा परिसर आहे, इतकं निसर्ग संपन्न आणि अत्यंत सुंदर ठिकाण नेमकं कुठलं आहे, चला तर पाहूयात या ठिकाणाची सखोल माहिती.
नमस्कार, newsmall eighteen पोहोचले कोकणात आणि कोकणात आल्यानंतर तुम्ही पाहत असाल पाठीमागचे जे दृश्य आहेत, नारळीची झाडं आहेत, पाणी आहे आणि हातात हे माझ्या फ्लॅप आहे, ज्या पद्धतीने आपल्याला बोटिंग करायचं आहे. बऱ्याचदा समुद्रातलं बोटिंग तुम्ही पाहत असाल, मात्र मी खवणे बीचच्या जवळ आलेली आहे आणि या ठिकाणी खवणे कायक्स म्हणून एक सुंदर अशी एक संकल्पना आहे, तरुणांनी सुरू केलेली आहे आणि वर्षभरात याला उद्दंड असा प्रतिसाद मिळालाय. नेमकं काय आहे आणि इथं आल्यानंतर तुम्ही त्याचं एन्जॉयमेंट कसं घेणार आहात हे तुम्हाला अगदी प्रत्यक्ष दाखवणार आहोत. मी सुरुवात करते आपल्या कोकण मॉलला आणि यामध्ये काय काय असणार आहे आणि काय काय वेगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी पाहायच्यात. माझ्यासोबत रोहन परब आहे. रोहन, खूप छान वाटते, बऱ्याचदा रील वरती किंवा इन्स्टावरती आम्ही अनेक व्हिडिओ पाहिलेले आहेत, आज तो प्रत्यक्षात आनंद घ्यायचा आहे. एकंदरीत कसं आहे, कधी सुरुवात केली आहे आणि कसं आहे बोटिंगचा आनंद?
या त्याला आपण कायाकिंग म्हणतात.
हम्म
याचा आला याचा तरी वर्ष होत आलं या उपक्रमाला.
हम्म
तर याचा एकदम प्रतिसाद म्हणजे आम्ही सोशल मीडियावर जास्त इन्फ्लुएन्स केलं, त्यामुळे जास्त मोठी याला प्रसिद्धी मिळाली व बरेच लांबून लोक येतात इथे, जसे की मुंबई असेल, पुणे असेल, अशा बाहेर बाहेरून लोक येतात.
हम्म हम्म हम्म
मोस्टली आता गोवा वगैरे साईडचे पण आता इथे येऊ लागले आहेत, कारण इथे कसा निसर्गरम्य परिसर आहे, सोबत काही लोकेशन्स आहेत ते तुमचा आम्ही दाखवणार आहोत तुम्हाला आता पुढे.
चल, याचं हे कशा पद्धतीने ट्रेनिंग आणि कसा आनंद येतो आपल्याला बघायचं.
हो चालेल, नक्की दाखवतो, चला.
ओके,
एक चालवणारा असतो का मध्ये?
हो होय, नाही गाईड असतो ना तो दुसऱ्या बोटने येतो. आम्ही तुम्हाला कशी चालवायची वगैरे ते सर्व इन्स्ट्रक्शन देणार आहोत.
बर
एकदम इझी असतं, तुम्ही दाखवतो.
बरं, मग आता आम्ही तिघं, मग एक माणूस काय करणार?
एक एक असेल ना, तुम्हाला एक गाईड सोबत देऊ.
तुम्हाला एक गाईड देऊ.
आता तुम्ही दोघ जणांचे पेअर आहात ना, तुम्ही दोघ जण एका बोटमध्ये बसणार, मग थर्ड वन असेल ना,
समजा आता ह्यांना सेपरेट केलं तर गाईड चालवेल का मग?
हो हो चालवेल ना, नाही चालवलं तरी ठीक आहे.
मग यांना नाही काय करायचं ना? नाही, यांना बसायचं नुसतं.
हो बसला तरी चालेल. हो हो चालेल तसं.
चालतंय, चालवेल का तसं? बर, नाही तर मग अं, काही कॉम्बिनेशन करताय आमचं आमचं.
हो बरोबर बरोबर. तुम्ही पेअर कसे तुम्ही करताय ते कसे करणार पेअर?
बर, आम्ही दोघं करतो, यांना गाईड बरोबर बसतो आणि आम्ही बरोबर जाऊ ना बोटी.
ठीक आहे चालेल, तसं पण देऊ. हो एकदम असेल गाईड, तुम्हाला गाईड करेल, सगळे लोकेशन फिरवेल.
ठीक आहे.
कचरा कुठं टाकायचा होता बाबा?
अ, अ, नाही नाही, गाईडचे आम्ही चार्ज घेत नाही, फ्री गायडन्स देतो, प्रोव्हाइड करतो त्यात. तुम्हाला जॅकेट्स वगैरे देणार आहोत सेफ्टीसाठी. हे बघा सर, मॅडम.
यांना ते दोन तीन द्या.
अ, हो, अ, चला सर, तुम्हाला इन्स्ट्रक्शन देतो थोडं. सर, थोडं चप्पल वगैरे काढून ठेवू
आणि आणि बीच कुठे रे?
शकतो. बीच हे बघा समोरच आहे सर, समोरच आहे.
बरं, मग मग नंतर जायचं असेल बीचवर कसं जायचं?
हा होय, बीचवर इथूनच जाऊ शकता. सनसेट मिळेल तुम्हाला येताना वगैरे.
चप्पल इथे काढू?
हो हो, चप्पल काढून ठेवा. समजा. या सर,
कुठे बसू मी? कुठे बसू?
व तुम्ही मागे बसा.
तुम्ही मागे
काय करा, अगोदर आपण बेंचवर बसतो ना तसं बसायचं अगोदर, आणि मग पाय आतमध्ये घ्यायचे. सांगतो तुम्ही या पाण्यात पाय टाका,
पाण्यात पाय आणि सर टर्न टर्न व्हा त्या साईड.
तिकडे तोंड करा, त्या साईडला टर्न व्हा, त्या साईडला. हां अगोदर बसा.
असं बसू
हां बसा,
पकडा
मी पकडलंय, बसा तुम्ही. तर पाय समोर घ्या.
असं हे असं अरे
हां हां बरोबर.
मी पण तसंच.
हां तुम्ही पण तसंच बसा.
अरे भाऊ, फोटो पण काढ. मत करू.
पॅडल दे एक.
मॅडम, ती गाईड करून घ्या नंतर.
काय गे?
येत आहे गाईड. हा घे.
हो सर,
मोबाईल याच्यामध्ये ठेवला तरी चालेल.
नाही नाही, फोटो काढायला देतो.
इन्स्ट्रक्शन
पण कर.
हे बघा कसं चालवायचं दाखवतो तुम्हाला एकदा.
हे पाय बरोबर अडकवलाय ना मी?
हां ही ग्रीप आहे, याच्यामध्ये तुम्ही ॲडजस्ट करा कुठे पण. किंवा असं पकडायचं, बाईकवर जसे आपण हँडल पकडतो ना तसं पकडायचं.
हम्म.
बस थोडं क्रॉस पकडायचं असं. हां आता सरळ चालवायची असेल ना, एकदा लेफ्ट मारायचा, एकदा राईट मारायचा, असं स्वतःकडे खेचायचं पाणी. बघा लेफ्ट राईटने, मग सरळ चालणार. आता वळवायची कसं सांगतो, टर्न कसं करायचं. लेफ्ट साईडला टर्न करायचं असेल ना तर राईटचा पॅडल देत राहायचा.
मारत राहायचं.
हां आणि राईटला टर्न करायचं तर लेफ्टचा देत राहायचा.
ओके ओके,
आणि आता समजा तुमची बोट कुठे झाडाला किंवा दगडाला आदळायला गेली तर आदळायच्या अगोदर हे बघा असं पाणी पुढे ढकलायचं, म्हणजे रिव्हर्स येणार बोट तुमची.
बरं, हो
एवढंच आहे बेसिक.
चालेल. आमचं व्हिडिओ शूटिंग काय ते सांगा.
नमस्कार, newsmall eighteen पोहोचले आता कोकणात आणि कोकण मॉलच्या अंतर्गत आपण कोकणातल्या खूप वेगवेगळ्या गोष्टी आणि वेगवेगळ्या मुलांशी भेटणार आहोत. माझ्यासोबत आता रोहन परब आहेत आणि तुम्ही म्हणाल की हा पाण्यात या ठिकाणी सुरू आहे बोटिंग, एक आधुनिक प्रकारची बोटिंग आहे आणि कशा पद्धतीने सुरू आहे.
नमस्कार.
रोहन माझ्यासोबत आहे, रोहन परब. सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर रोहन हा व्यवसाय जो तरुण मुलं एकत्र येऊन करतायत, कोकणातील मुलं स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करतायत. रोहन कॉलेज करून हा व्यवसाय करतोय. रोहन, कशी सुरुवात झाली आहे रे याची आणि नेमकं काय आहे हे कुठे बघितलंस?
अ, अ, याची सुरुवात म्हणजे मी गोवा व कर्नाटकला बघितलेलं, त्या साईडला हे कायाकिंग करतात.
हं, हं.
आणि सुरुवातीला बघितलं तर आपल्या पण तिकडे आहेत लोकेशन तसे, पण आपल्याकडे अजून कोणी सुरुवात केली नाही आहे.
हं, हं.
मग बघितलं तर मी पहिले छोटे लहान बोट म्हणजे कमी क- प्रमाणात बोट घेऊन आलेलो, दहा बोट होत्या आमच्या.
हं. अच्छा.
बघितले तर आम्ही एक सोशल मीडियावर इंस्टाग्रामवरती एक अकाउंट चालू केलं खवणे काय तसं, आणि छोटे छोटे असं रील्स बनवायचो वगैरे, पोस्ट टाकायचो आणि जे कोण कस्टमर यायचे त्यांचे रिव्ह्यू वगैरे असं टाकायचो आणि हळूहळू रील्स वगैरे व्हायरल होत जायला राहिला आणि मग कॉन्टॅक्ट येऊ लागले बाहेरचे, म्हणजे गोवा साईडचे, मुंबई साईडचे, असे बरेच कॉन्टॅक्ट येऊ लागले आणि प्रचंड चांगला रिस्पॉन्स मिळू लागला व हळूहळू इथे पर्यटकांची सुद्धा गर्दी वाढू लागली.
हं. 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 हं, हं. आपण खवणे बीच वरती, जो बीच इतका प्रसिद्ध नव्हता, मात्र आता रोहन यांनी हा जो कार्यक्रम सुरू केला त्यातून खूप छान पब्लिसिटी मिळाली आहे. रोहन, मला ऐकायचं की या बोटिंग मध्ये आपण बसल्यानंतर, हे कायकिंग सुरू केल्यानंतर इथे आतमध्ये काय बघण्यासारखं आहे आणि किती किलोमीटर पर्यंत जाऊ शकतो आपण?
अ, हा प्रवास सुमारे एक ते दीड किलोमीटर पर्यंतचा आहे आणि या प्रवासात आपण एक मँग्रोव्ह केव आहे, जी गुहा आहे पूर्ण कांदळवनाने भरलेली आणि सोबत एक ग्रास सल्कर सुद्धा आहे आणि एक थोड्या अंतर पुढे गेल्यानंतर एक छोटासा आपल्याला एक वॉटरफॉल मिळेल.
अच्छा, ओके.
त्या ठिकाणी मुख्यतः म्हणजे नॅचरल पद्धतीने एक फिश स्पा केला जातो. म्हणजे इकडचे जे मासे असतात, आपण जेव्हा पाण्यात पाय टाकणार तेव्हा ते डायरेक्ट येऊन आपले पेडिक्युअर करणार आहेत, असं एक कन्सेप्ट आहे.
हम्म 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 हम्म
हा
इथे खवणे बीचला आल्यानंतर आणि खवणे कायकिंग सुरू केल्यानंतर ह्या नॅचरल पद्धतीने जे स्पा आहे, आपण बऱ्याच मॉलमध्ये वगैरे बसतो की पायांना फिशचं स्पा केलं जातं, ते देखील इथं फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही खवणे बीचला येऊ शकता. आमचा छोटा देखील सोबत आहे आणि तो देखील आनंद घेतोय.
मॅडम, आता आपण गुहा बघणार आहोत, जी मँग्रोव्ह केव म्हणतात आपण याला.
ओके.
आणि यामध्ये घनदाट प्रकारचे एक मँग्रोव्ह बघू शकतात आपण.
अच्छा.
एंट्री केल्यावर आपल्याला दिसेलच. या मँग्रोव्हला रायझोफेरी असं सायंटिफिक भाषेत म्हणतात आणि याचा प्रामुख्याने उपयोग म्हणजे हे मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन सुद्धा देतात.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
जे अगदी ऑक्सिजन हाऊस मध्ये आल्यानंतरचा जो फील आहे तो आपल्याला इथे घेऊ शकतो.
हो, बरोबर.
जे इथे आणि कशा पद्धती
या कांदळवनाचे मुख्य फायदा म्हणजे हे मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन सुद्धा प्रोव्हाइड करतात आणि दुसरा फायदा म्हणजे हे पशुपक्ष्यांसाठी एक दुसरं घर सुद्धा म्हटलं जातं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
यात विविध प्रकारचे पक्षी असतील किंवा प्राणी असतील ते इथे राहतात, जेणेकरून इथे मोठ्या प्रमाणात जो खंडा पक्षी असतो म्हणजे किंगफिशर, त्याची वेगवेगळ्या प्रजाती आढळतात.
हं, हं. ओके.
सकाळची जेव्हा येणार आहात तुम्ही तर हे तुम्हाला दिसू शकतात. सोबत हॉर्नबिल असतील किंवा रेड स्पॅरो वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी वगैरे इथे आपण बघू शकतात. आणि याचा मुख्य उपयोग अजून एक म्हणजे जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते जसे की सुनामी, पूर वगैरे, तेव्हा ज्या मोठ्या मोठ्या लाटा येतात किंवा पाण्याची जी लेवल वाढते त्यापासून आजूबाजूचे जे प्रदेश असतात त्यांचे जास्त धोका पोचत नाही, म्हणजे जास्त इफेक्ट होत नाही किंवा पुराचं पाणी वगैरे जास्त घरात वगैरे शिरत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जो फ्लो असतो पाण्याचा तो हे अडवून ठेवतात.
जी गुफा आहे ती अत्यंत सुंदर आहे आणि रोहनने ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं की याचे जे फायदे आहेत, अगदी मोठी सुनामी किंवा कुठली मोठी आपत्ती आली तर आजूबाजूचा परिसर आहे ते वाचवण्याचं म्हणजे हे सिक्युरिटी गार्ड आहे समुद्राचे असतील असं म्हणायला हरकत नाहीये. कोकणातील तरुणांनी स्वतः एक निर्माण केलेला हा सुंदर कायाकिंगचा व्यवसाय आहे. अनेक लोक अगदी गोवा, मुंबई आणि अजून लांब लांबून पुण्याहून इथे लोक बुकिंग करतात आणि स्वतः पाण्यामध्ये सैर होण्याचा जो आनंद आहे तो आनंद इथे घेत आहेत. आणि यातून एक चांगला मेसेज एक जातोय आणि खऱ्या अर्थानं कोकणाचा आनंद जो घ्यायचा आहे आपल्याला तो आपण स्वतः आनंद घेतो. छान पद्धतीने आपण देखील आनंद आनंद घेत आहोत. पारंपरिक होडीला एक दुजोरा देऊन अशा पद्धतीनं तरुण मुलांनी सुरू केलेला कायाकिंगचा हा व्यवसाय आहे. मला असं वाटतं की कोकणात आल्यानंतर बीचेस वरती आपण बरेच जण फिरतो, फूड अनेक जण ट्राय करतो, पण स्वतः सैर करण्याची इलेक्ट्रॉनिक बोटिंग असतील किंवा ज्या बोटी आहेत त्यापेक्षा स्वतः अगदी छान सुंदर आनंद घेण्यासाठी कायाकिंग करणं फार महत्वाचं आहे. रोहन माझ्यासोबत आहे. टायमिंग कसं आहे, इथं कसं यायचं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, ते देखील आपल्या रोहनकडनं जाणून घ्यायचं.
अ, याचं टायमिंग म्हणजे सकाळी सात ते संध्याकाळी सात असं टायमिंग आहे. आणि या वेळेत तुम्ही सकाळी जर आला तर बर्ड सायटिंग सुद्धा होते, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघू शकतात. आणि याचे कॉन्टॅक्ट डिटेल्स म्हणजे आमचं एक इन्स्टावरती एक पेज आहे खवणे कायक्स म्हणून, त्याला तुम्ही फॉलो करा व तुम्हाला काय डिटेल्स मिळतच राहतील. जर तुम्ही प्री बुकिंग वगैरे केला तर आम्ही डिस्काउंट सुद्धा प्रोव्हाइड करतो. आणि जर तुम्ही आधीच म्हणजे असं कॉल वगैरे करूच्या न आला तर इथे येऊन रोहन परब म्हणून तरी विचारा, जेणेकरून आम्ही तुम्हाला चांगली सर्व्हिस सुद्धा प्रोव्हाइड करू शकू व जे काही सर्व स्पॉट असतील ते पण आम्ही तुम्हाला फिरवू शकू. म्हणून येताना इथे एक मनसोक्त फिरण्यासाठी या व चांगल्या निसर्गाचा या आनंद घ्या, हेच सांगेन मी.
अ, पाण्यात येणं म्हणजे जोक नसतं. हे बोटिंग करायचं कसं शिकायचं किंवा कशा पद्धतीने इथं शिकवलं जातं हे देखील आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि अ, कोणाकोणाला इथे बोटिंगचा आनंद घेता येऊ शकतो, एक वज- वयाचं लिमिट काय आहे? अ, रोहन, काय सांगशील मला की वयाचं लिमिट आणि स्वतः बोटिंग करायचं आहे, पाण्यात स्वतः उतरायचं आहे, प्रत्येकाला पाण्याची भीती वाटत असते, इथं मग कशा पद्धतीने ट्रेनिंग दिलं जातंय?
अ, याची वयोमर्यादा म्हणजे तीन ते सात वर्षापर्यंत जे असतात ना वयोगट मुलं, त्यांना आम्ही मोफत देतो ट्रेनिंग व एक सोबत त्यांचे गाईड प्रोव्हाइड करतो. जे सोबत ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्या सुद्धा सोबत एक गाईड प्रोव्हाइड करतो. सपोज त्यांना हँडलिंग करताना नाही येत असेल तर त्यांना आम्ही एक योग्य गाईड देतो, प्रोव्हाइड करतो. तो त्यांच्या मागेच बसतो, तो पूर्ण हे पॅडलिंग करतो व त्यांना सुद्धा एक निसर्गाचा आस्वाद घेता येतो, म्हणून त्यांना पण हे आम्ही अवेलेबल करून दिलं आहे, जेणेकरून त्यांना पण याचा एक आस्वाद घेता येईल. व अजून एक गाईड प्रोव्हाइड असतो, तो म्हणजे जो निसर्गाची माहिती करून देतो, तो पण एक गाईड सुद्धा अवेलेबल असतो तुमच्यासोबत. असं याचा एक क्रायटेरिया असतो जो काय बोटिंग चालवायचा वगैरे.
अ, प्रशांत,
आणि याचं एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे जो आम्ही गाईड प्रोव्हाइड करतो त्याचा आम्ही कोणताही चार्ज लावत नाही, ते एकदम मोफत गाईड प्रोव्हाइड करतो. जो काही गायडन्स असतो तो एकदम फ्री असतो आमच्या इथे, त्यामुळे गाईडचे वगैरे आम्ही जास्त काही चार्ज वगैरे घेतच नाही.
हो हो हा? हो ना. अ, या ठिकाणी तुम्ही बघत असाल की कशा पद्धतीनं पर्यटक आनंद घेत आहेत स्वतः बोटिंग करण्याचा. अ, तुम्ही बघत असाल की चेहऱ्यावरती किती सुंदर सुंदर हा आनंद आहे आणि सोबत गाईड देखील आहे की जो त्यांना कुठलीही इजा होऊ नये किंवा कुठलेही अ, अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे गाईड देखील सोबत आहे. आपण देखील सैर करतोय. सुंदर असा हा कोकण आहे, खवणे बीच आहे आणि खवणे कायक्स आहे जिथे आपण याचा आनंद घेण्यासाठी आलो आहोत. तुम्ही देखील कोकणात फिरायला येत असाल तर या ठिकाणी या आणि याचा आनंद घ्या. आणि या व्यवसायाला वर्षभरच झालेला आहे, आर्थिक उलाढाल कशी होती, एक आदर्श व्यावसायिक म्हणून तू यामध्ये कसा पुढे येतोय?
अ, याची उलाढाल म्हणजे अशी होती की यात मला बाबांनी एक सपोर्ट केला, जो फायनान्शियल सपोर्ट असतो तो बाबांनी एक प्रोव्हाइड करून दिला होता आधी सुरुवातीला. जे आम्ही सुरुवातीला बोट घेतल्या होत्या ते बाबांच्या फायनान्शियल सपोर्टवर घेतल्या होत्या. मग आम्ही त्यातून जे काही इन्कम जनरेट केलं ते पुन्हा इन्व्हेस्ट केलं आणि नवीन बोट घेतल्या. आणि यात माझी टीम म्हणजे वेगळी कोण नसून माझ्या घरातलेच आहेत, म्हणजे भाऊ असतील, म, ते सर्व माझे भाऊ असतात, ते सपोर्ट करायला असतात. जे राहुल असेल, अक्षय असेल, रोशन असेल, सुशील असे वेगवेगळे, महेश वगैरे असे गाईड भाऊ आहेत, ते मला इथे सपोर्ट करतात, जेणेकरून मला अजून चांगलं ऊर्जा मिळते काम करायला वगैरे. कायाकिंग सोबत एक बोटिंग असते, ती पण आम्ही करून देतो. म्हणजे ज्येष्ठ नागरिक नुसते असतील बसायचं, त्यामुळे नुसतं बसायचं असतं. जो दुसरा गाईड असतो, जो नाविक असतो, ती बोटने सफर करून घेऊन येतो.
त्यात पण तशी पण आपण करून देतो. अशी एक दुसरी ऍक्टिव्हिटी आहे इथे आम्ही जी चालू केली आहे.
सर, अ, कुठून आलायत आपण?
मी पुण्यावरनं आलो आहे.
अ, कसं वाटलं तुम्हाला खवणे कायाकिंग करून इथे? स्वतः तुम्ही कायाकिंग करताय.
खूपच चांगलं आहे. म्हणजे मला कयाकिंगचा पहिलाच अनुभव आहे माझा आणि असं निसर्गाच्या सानिध्यात अ, खूप छान आहे आणि जे रेट आहे, प्राईस जी ठेवली खूप रिझनेबल वाटली मला. अ, खूप गाईड खूप छान आहेत, ते खूप छान सहकार्य करतायत, छान माहिती देत आहेत आम्हाला सगळी आणि अ, हा अतिशय सुंदर अनुभव आहे. गर्दीचं ठिकाण नाही आहे, खूप काही कमर्शियलायझेशन नाही आहे, अ, सोपं सुटसुटीत आहे. मला असं वाटतं सगळ्यांनी याचा आनंद खूप घ्या घ्यायला पाहिजे आणि या ठिकाणी लोकांनी जरूर भेट द्यावी अशी मी सगळ्यांना अ, विनंती करीन.
Thank you.